नमस्कार. तर साध्या सोप्या पद्धतीत घरच्या घरी पायपुसणं कसं बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर हे पायपुसणं दिसत आहे आणि मी याला 2 ते 3 कलर वापरून बनवलेलं आहे. हे मी उलनपासून बनवलं आहे, पण तुम्ही जुन्या साडीपासून देखील याला बनवू शकता. तुम्ही याला ताटावरचं झाकण किंवा टेबल मॅट सारखं पण वापरू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ किंवा पायपुसणं आवडला असेल तर लाईक शेअर करायला पण विसरू नका. पायपुसणं तुम्हाला दिसतच असेल, हे दोन्ही साईडने देखील तुम्ही वापरू शकता. आणि हे बघा, मागची साईड अशा प्रकारे दिसेल. तर इथे मी ह्याच धाग्यांपासून तुम्हाला भरपूरसे पायपुसणे बनवून दाखवत असते, त्यामुळे ते धाग्यांना माझ्या गाठ मारलेली आहे मी. पण तुमचा नवीन धागा असेल किंवा साडीची नवीन पट्टी असेल त्यामुळे मागची साईड पण तुम्ही अशाच प्रकारे बघू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी घेतली आहे 9 नंबरची स्टिक आणि याला अशा प्रकारे मी उलननी गाठ मारून घेतली आहे. तुम्ही जर साडीचं बनवत असाल तर 1 इंचाची साडीची पट्टी फाडून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपण आता सुरुवातीचे फासे टाकणार आहोत. तर हे सुरुवातीचे फासे मी 30 फासांचं बनवत आहे इथे. तर 30 फासे मी इथे टाकून घेत आहे. तर 30 फास्यांपासून मीडियम आकाराचं पायपुसणं आपण बनवू शकतो. तुम्हाला जर काही यापेक्षा अधिक मोठा असेल लागत असेल तर दोन दोन्ही करून तुम्ही फासे वाढवू शकता, म्हणजे 40-50 फास्यांचं देखील तुम्ही घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी तुम्हाला शेवटची कळी विणून दाखवते. याची सुरुवातीचे फासे जसे टाकले तेवढेच फासे हे बघा हिरव्या कलरचे सुरुवातीचे 30 फासे जसे आहे तसेच ह्या स्टिकमध्ये आहे. तर त्या सुरुवातीच्या फास्यांना आता आपण वरपासून खालपर्यंत विणत जायचं आहे. शेवटची तुम्हाला कळी यामुळे विणून दाखवते की तुम्हाला हे पायपुसणं अधिकच समजायला सोपं जाईल. तर सुरुवातीचे फासे टाकल्यानंतर त्या फासेंना अशा प्रकारे आपण विणत खालपर्यंत येणार आहोत. हे बघा अशा प्रकारे. तर खूप साधं आणि सोपं आणि बेसिकचं पायपुसणं हे आहे. जर का तुम्ही जर बेसिकचे व्हिडिओ नाही बघितलेले असेल तर चॅनलवर जा, बेसिकचे पायपुसण्याचे पण व्हिडिओ मी टाकलेले आहे, त्यामध्ये देखील तुम्हाला अधिक समजून येईल. जर का हे पायपुसणं तुम्हाला समजलं नाही तर हे पण खूप सोप्या पद्धतीत मी समजून सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण काय करणार आहे, वरतून खालपर्यंत या पायपुसण्याला अशा प्रकारे विणत जाणार आहे. तर सुरुवातीचे ते 30 फासे त्यांना देखील असंच विणत विणत आपण खाली येणार आहोत. तर हे गोलाकाराचं पायपुसणं आहे, त्याच्यामुळे प्रत्येक लाईनला आपल्याला खाली काही फासे बिना विणल्याचे सोडायचे आहे. तर प्रत्येक लाईनला 2 फासे बिना विणल्याचे आपण खालच्या दिशेला सोडणार आहोत. तर हे बघा, आता मी सर्व फासे इथे विणत आलेली आहे आणि खालून 2 फासे मात्र बिना विणल्याचे सोडले. हे बघा, हे 2 फासे आहे, त्याला विणायचं नाही, धाग्याला या दोन्हीतून स्टिकमधूनच इकडच्या साईडने यायचं आहे फिरून आणि खालून वर विणत जायचं आहे. पण खालून वर विणत जात असताना आपण इथे नवीन कलरचा धागा ऍड करणार आहोत. हे बघा, इथे मी पिवळा घेतलाय, तुम्ही लाल घेऊ शकता किंवा तुमच्यानुसार कोणताही कलर तुम्ही इथे घेऊ शकता. पण आपण नवीन कलर इथूनच जोडायचा आहे. खालून 2 फासे सोडून नंतर खालून वर जाताना मागच्या साईडनीच आपल्याला नवीन कलर हा जॉईन करायचा आहे. आणि हे पूर्ण जेवढे पण हिरव्या कलरचे फासे दिसत आहे ते सर्व आपण आता पिवळ्या कलरच्या फास्याने विणणार आहोत. तर आता आपण इथून पुढं पूर्ण जी कळी आहे ती आता पिवळ्या धाग्यानेच विणायची आहे. फक्त सुरुवातीचा एक जी लाईन आहे ती फक्त हिरव्या कलरच्या धाग्याने आपण विणलेली आहे. बाकी मधली जी पूर्ण कळी आहे ती आता संपूर्ण एकच कलरच्या धाग्याने आपण विणणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे आपण पूर्णतः वरपर्यंत विणत जाणार आहोत. जसे आपण हिरवी लाईन जशी विणली आहे तशीच आता पिवळ्या कलरच्या धाग्याने आपल्याला लाईन विणत जायच्या आहेत. तर हे बघा, अशा प्रकारे आपण वरपर्यंत विणत आलेलो आहोत. आता परत आपण काय करायचंय, वरपासून खालपर्यंत विणत जायचंय, पिवळ्या कलरच्याच धाग्याने विणायचंय आता. तर खालून परत आपण आता 2 फासे बिना विणल्याचे सोडणार आहोत. म्हणजेच काय, तर प्रत्येक लाईन जेव्हा पण आपण वरपासून खालपर्यंत विणत येऊ तर खालून 2 फासे बिना विणल्याचे सोडायचे, म्हणजे सोडलेल्या फास्यांमध्ये अजून 2 ऍड करून सोडायचे आहे. असं केव्हापर्यंत करायचंय, जोपर्यंत 30च्या 30 फासे आपले 2-2 करत सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे विणत राहायचं आहे. असंच वरपासून खालपर्यंत यायचं, 2 फासे सोडायचे, धाग्याला पलटायचं, खालून वरपर्यंत विणत जायचं, परत वरपासून खाली 2 फासे सोडायचे, असे 2-2 करत आपण सर्व 30च्या 30 फासे इथे सोडणार आहोत. तर हे बघा, परत दाखवतीये मी वरपासून खालपर्यंत मी अशाच पद्धतीत जसं की आपण हिरव्याला विणत आलेलो आहे. खूप बेसिक हा व्हिडिओ आहे, तुम्ही नवीन देखील असाल तर तुम्ही खूप आरामशीर हा व्हिडिओ बघून विणू शकता, किंवा तुम्हाला काय प्रॉब्लेम आला असेल की तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर हे बघा, अशा पद्धतीत मी परत 2 फासे पिवळ्या कलरची बिना विणल्याचीच घालून सोडलेली आहे. मागच्या लाईनची 2 फासे हिरव्या कलरची, ह्या लाईनची 2 फासे जी पिवळ्या कलरची. आता तिसरी लाईन जी पिवळ्या कलरची बनवणार आहोत तिचे पण 2 फासे पिवळ्या कलरचे सोडणार आहोत आपण खाली. तर अशाच प्रकारे आपण सर्व फासे इथे सोडणार आहोत.
तर बघितलं किती खूप सिंपल आणि इझी आणि साधं सोपं पायपुसणं हे आहे. जर का अजून देखील तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक शेअर करायला पण विसरू नका. माझ्या चॅनलवर तुम्हाला वेगवेगळ्या पायपुसण्यांचे व्हिडिओ दिसेल. खूप सुंदर सुंदर पायपुसणे मी इथे या चॅनलवर घेऊन येणार आहे, त्यामुळे चॅनलला पहिले सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब करायला कोणतेच पैसे लागत नाही, सबस्क्राईब हे फ्रीमध्ये केलं जातं. तर हे बघा, परत आता आपण तिसरी लाईन परत वरपासून खालपर्यंत विणत यायचं आहे. त्याच पद्धतीत मी इथं विणून घेते आणि खालून परत दोन फासे मी बिनविणल्याचे सोडले. हे बघा, परत वरपासून खालपर्यंत आले. हे पहिल्या लाईनचे, दुसऱ्याचे आणि हे तिसऱ्याचे, म्हणजे प्रत्येक लाईनला किती फासे सोडतोय आपण, दोन दोन फासे सोडतोय. आणि आता परत आपण खालपासून वरपर्यंत विणत येऊ. तर अशाच पद्धतीत आपण आता 30च्या 30 फासे जोपर्यंत सुटत नाही आपले तोपर्यंत अशाच पद्धतीत आपण इथं विणून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीत मी इथं आता दोन दोन करत सर्व फासे सोडत विणून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की हे कसं दिसतंय. तर मी विणून घेते इथे. तर हे बघा, मी इथे विणून घेतलंय आणि हे बघा दोन दोन फासे करत पूर्णतः मी इथपर्यंत फासे सोडलेले आहे. आणि हे थोडंसं त्रिकोणी आकाराचं तुम्हाला दिसेल. हे बघा, थोडंसं त्रिकोणी आकाराचं दिसतंय. आता इथे आपण या पायपुसण्याची एंडिंग करणार आहोत, पण तुम्ही इकडच्या साईडचे जे फर्स्ट किंवा सेकंड कळी जेव्हा विणणार आहोत तर ती काय करायची, वरपासून ऑरेंज कलरच्या धाग्याने खालपर्यंत इथपर्यंत विणत यायचे. हे दोन हिरवे धागे जे आहेत, हिरव्या धाग्याला पुढे घेऊन हे दोन फासे हिरव्या धाग्याने विणायचे आणि खालून परत वरपर्यंत हिरव्या फास्यांनीच विणत जायचं हिरव्या धाग्याने. म्हणजे एक लाईन पूर्णतः वरपासून खालपर्यंत, खालून वरपर्यंत विणत यायची आहे. ते देखील मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अशी कळी तुमची विणून झाल्याच्या नंतर ह्या कळीला लाल कलरच्या धाग्याने असं वरपासून खालपर्यंत विणत जायचं. तर संपूर्ण धागे फासे विणत खालपर्यंत जायचे आहे शेवटपर्यंत, जोपर्यंत लाल फासे दिसत आहे तोपर्यंत. आणि लाल फासे विणून झाल्याच्या नंतर लाल कलरच्या धाग्याला असं मागे टाकायचं आणि हिरव्या कलरच्या धाग्याला असं पुढे घ्यायचं आहे. आणि हे दोन फासे हिरव्या कलरचे जे दिसत आहे ते हिरव्या कलरच्या धाग्याने विणायचे आहे आपल्याला अशा प्रकारे. हे बघा, आणि परत आपण काय करणार आहोत, ही अशी कळी आपली तयार होईल बनून. हे बघा, परत आता खालपासून वरपर्यंत आपण आता हे फासे जे आहेत लाल कलरचे हे पूर्णतः हिरवे बनवणार आहे. जसे की हिरव्या कलरच्या फास्यांची सुरुवात आपण 30 फास्यांनी हिरव्या कलर, आपल्याकडे स्टिकमध्ये हिरव्या कलरचे 30 फासे होते सुरुवातीला, तसेच आपले आता सुरुवातीला आता हे 30 फासे हिरव्या कलरचे राहतील. हे बघा, अशा प्रकारे 30 फासे हिरव्या कलरचे स्टिकमध्ये राहिले. परत एक कळी आपण आता तयार करू शकतोय अशाच पद्धतीत.
तर समोर देखील कळीला कळी बनवून आपण हे असं पायपुसणं बनवून घेणार आहोत. आता मी तुम्हाला याची इथं एंडिंग दाखवते, म्हणजे शेवट दाखवते पायपुसण्याचा शेवट कसा करायचा आहे. कळी विणून झाली आहे आपली, आता शेवट दाखवते. पहा, दोन फासे मी घेतले तर दोन फास्यांना एकाच धाग्याने मी विणलंय अशा पद्धतीत आणि विणलेला फासा परत समोरच्या स्टिकमध्ये मी टाकला अशा. परत दोन फासे मी उचलले, परत त्याला एक बनवलंय, परत विणलेला फासा समोरच्या स्टिकमध्ये टाकलाय. हे बघा, अशा पद्धतीत आपण आता हे सर्व फासे विणून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीत शेवटपर्यंत आपल्याला हे विणायचं आहे. तर इथपर्यंत विणायचं आहे आपल्याला, जोपर्यंत पिवळ्या कलरचे फासे दिसत नाही तोपर्यंत. तर अशाच पद्धतीत विणायचं आहे. दोन फासांना एक फासा बनवायचा आहे. हे बघा, दोन फासे घेतले त्याला एक बनवलंय, परत दोन घेतले त्याला एक बनवलंय. अशा पद्धतीत आपण सर्वच पायपुसण्यांचा शेवट करत असतो. त्याच प्रकारे या देखील पायपुसण्याचा शेवट आपण इथे करत आहोत. तर बघू शकता किती साधा आणि सोपं पायपुसणं हे आहे बनवायला, खूप इझी आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तर हे बघा, अशा पद्धतीत तुम्ही घरच्या घरी सुंदरसं पायपुसणं बनवू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीत आपण शेवटपर्यंत इथे विणायचं आहे. तर अशा पद्धतीत मी इथे विणून घेतलेलं आहे आणि हे पिवळ्या कलरच्या धागे संपल्याच्या नंतर हे धागा मागच्या दिशेने टाकायचा आहे आणि हिरव्या कलरचा धागा आपण पुढे काढून घेणार आहोत हिरवे फासे विणण्यासाठी. तर अशा प्रकारे हिरवे फासे देखील तसेच विणायचे, दोन फासे घ्यायचे, त्याला एक बनवायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीत याला हे दोन फासे घेतले, त्याला एक बनवलंय. आता परत विणलेला फासा समोरच्या स्टिकमध्ये टाकला, परत दोन फासांना एक बनवलं. तर अशा पद्धतीत आता आपण इथे याची एंडिंग केलेली आहे. आता धाग्यांना कट करून इथे आपण गाठ मारून घेऊयात. तर सर्व धागे आपण इथे कट करणार आहोत आणि इथे अशी गाठ मारून घेणार आहोत. आता हे देखील धागे कट करून गाठ मारून घ्यायचे आहे आणि सुईच्या धाग्याने तुम्ही आता इथे विणून घ्यायचं आहे. सुईच्या धाग्याने विणल्याच्या नंतर आपलं पायपुसणं बनवून एकदम रेडी होऊन जाईल. हे बघा, अशा प्रकारे इथे विणून घ्यायचं आहे सुईच्या मदतीने. तुम्ही लागलंच तर उलनचा धागा देखील वापरू शकता किंवा साडीचा धागा देखील वापरू शकता हे पायपुसणं विणण्यासाठी, किंवा आपला साधा धागा देखील वापरू शकता. तर अशा प्रकारे हे पायपुसणं तयार.